नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवास भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागचे भाग जर तुम्ही बघितले नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते सर्व व्हिडिओज बघू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलच्या पाठीमागच्या भागांमध्ये आपण अगदी प्राथमिक माहितीपासून सुरुवात केलेली आहे व ते व्हिडिओज तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तरी तुम्ही पाठीमागील सर्व व्हिडिओज एकदा नक्की बघा. या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मुद्दे अभ्यासणार आहोत मित्रांनो. त्यामध्ये पहिला मुद्दा महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने. मित्रांनो, राष्ट्रीय उद्याने म्हणजे राष्ट्रीय हा दर्जा भेटलेला असतो. तर मित्रांनो, यामध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यान, मित्रांनो लक्षात ठेवा, परीक्षेत या मुद्द्यावरती जोड्या लावा असाही प्रश्न आपल्याला बघायला मिळालेला आहे, तर तुम्ही हा मुद्दा नीट अभ्यासा. ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती एकोणावीसशे पंचावन्न साली चंद्रपूर या ठिकाणी झाली. मित्रांनो, येणाऱ्या भरतीमध्ये जर तुम्ही चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकल्यास तुम्हाला ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यामुळे लक्षामध्ये ठेवा, ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती एकोणावीसशे पंचावन्न साली चंद्रपूर या ठिकाणी झाली. त्यानंतर मित्रांनो, पेंच, ज्याला आपण पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान असंही म्हणतो, लक्षामध्ये ठेवा, पेंच राष्ट्रीय उद्यान व पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान हे एकच आहे. याची निर्मिती एकोणावीसशे पंच्याहत्तर साली नागपूर या ठिकाणी झाली. त्यानंतर नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती एकोणावीसशे पंच्याहत्तर साली गोंदिया या जिल्ह्यात झाली. गुगामल राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली अमरावतीमधील मेळघाट या ठिकाणी झाली. चांदोली राष्ट्रीय उद्यान, ज्याला आपण शिरळा राष्ट्रीय उद्यान असेही म्हणतो, याची निर्मिती दोन हजार चार साली सांगली या जिल्ह्यात झाली. व त्यानंतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती एकोणावीसशे त्र्याऐंशी साली मुंबई व मुंबई उपनगर या ठिकाणी झाली. मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा, या मुद्द्यावरती परीक्षेत जोड्या लावा असा प्रश्न वारंवार आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर, पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान गोंदिया, गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती, चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली व संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई व मुंबई उपनगर. मित्रांनो, परीक्षेत अजून एक प्रश्न, महाराष्ट्रात सध्या राष्ट्रीय उद्याने किती आहेत? तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर सहा. एकूण सहा राष्ट्रीय उद्याने सध्याला महाराष्ट्रात अस्तित्वात आहे. व मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये जे राष्ट्रीय उद्याने त्याबाबतची निर्मिती तुम्हाला परीक्षेत विचारू शकतात. एक्झाम्पल, चंद्रपूर जिल्ह्यात फॉर्म भरल्यास ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती, नागपूरमध्ये फॉर्म भरल्यास पेंच राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती, गोंदिया जिल्ह्यात फॉर्म टाकल्यास नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती, अमरावतीमध्ये गुगामल, सांगलीत फॉर्म टाकल्यास तुम्हाला चांदोली व मुंबई व मुंबई उपनगरमध्ये फॉर्म टाकल्यास संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती कधी झाली हा प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती व जिल्हा पाठ करून ठेवा. त्यानंतर मित्रांनो, काही महत्त्वाचे मुद्दे आपण यामध्ये ॲड केलेले आहेत जे तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, पहिला मुद्दा नोट्स करून ठेवा. व्याघ्र गणना चार वर्षाने व पशुगणना पाच वर्षांनी केली जाते. वाघांची मोजणी चार वर्षांनी केली जाते व पशूंची मोजणी ही पाच वर्षांनी केली जाते. मित्रांनो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि यावरती परीक्षेत प्रश्न आलेला आहे. दुसरा मुद्दा, देशातील पहिली व्याघ्र गणना दोन हजार सहा मध्ये झाली. मित्रांनो, भारत देशामध्ये वाघांची संख्या ही दोन हजार सहाला सर्वप्रथम मोजण्यात आली होती, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. समोरचा मुद्दा, दोन हजार अठराच्या गणनेनुसार सर्वाधिक वाघ मध्य प्रदेशात पाचशे सव्वीस. मित्रांनो, दोन हजार अठराला जी वाघांची मोजणी झाली होती त्यावरून असा निष्कर्ष समोर आला होता की मध्य प्रदेश राज्यात सर्वाधिक वाघ व त्यांची संख्या पाचशे सव्वीस इतकी आहे. तर आपला महाराष्ट्र हा चौथ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र व्याघ्रगणनामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर चौथ्या क्रमांकावर आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. समोरचा मुद्दा, सध्या देशात पन्नास तर महाराष्ट्रात सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. मित्रांनो, या वाक्यामध्ये तुम्हाला दोन प्रश्नांचे उत्तर मिळतात. देशात सध्या व्याघ्र प्रकल्प किती आहेत? तर पन्नास आणि महाराष्ट्र राज्यात हे सहा व्याघ्र प्रकल्प आहेत, ते लक्षात ठेवा. व त्यानंतर जगात सर्वाधिक वाघांची संख्या ही आपल्याच देशात आहे. त्यानंतर मित्रांनो, राष्ट्रीय उद्यानावरती येणारे प्रश्न तुम्हाला, ताडोबा राष्ट्रीय उद्यानाला अंधारी व्याघ्र प्रकल्प म्हणूनही ओळखले जाते. मित्रांनो, परीक्षेत ताडोबा राष्ट्रीय उद्यान किंवा अंधारी व्याघ्र प्रकल्प या दोघांमधून कोणतेही नाव आल्यास तुम्हाला लक्षात ठेवायचे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान किंवा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे कोणत्या ठिकाणी आहे? तर चंद्रपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर मित्रांनो, ताडोबा महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. मित्रांनो, हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये, ताडोबा हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. परीक्षेला महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते असा प्रश्न आल्यास तुमच्या प्रश्नाचे उत्तर ताडोबा हे असेल. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे राष्ट्रीय उद्यान हे चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली या ठिकाणी आहे, हेही लक्षामध्ये ठेवा. सातारा, सांगली, कोल्हापूर व रत्नागिरी या जिल्ह्यांच्या सीमेवर असलेलं हे चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे. तर याच उद्यानाला युनेस्कोने दोन हजार बारा या वर्षी चांदोली राष्ट्रीय उद्यानाला जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले. मित्रांनो, लक्षात ठेवा, सांगली या ठिकाणी असलेले चांदोली राष्ट्रीय उद्यानाला युनेस्कोने दोन हजार बारा या वर्षी जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले आहेत. चांदोली राष्ट्रीय उद्यानाला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प म्हणूनही ओळखले जाते. परीक्षेत प्रश्न येण्याची शक्यता आहे, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणत्या प्रकल्पाला ओळखले जाते किंवा कोणत्या उद्यानाला ओळखले जाते? तर चांदोली राष्ट्रीय उद्यानाला. समोरचा मुद्दा, महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे की मुंबई व मुंबई उपनगर या ठिकाणी आहे. समोरचा मुद्दा, महाराष्ट्रातील मगर प्रजनन केंद्र हे ताडोबा राष्ट्रीय उद्यानातच आहे, हे लक्षामध्ये ठेवा. नवेगाव राष्ट्रीय उद्यानात नवेगाव बांध नावाचे मोठे सरोवर आहे, हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर पेंच जे की नागपूर या ठिकाणी आहे, राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्र व मध्य प्रदेश या राज्याच्या सीमेवर आहे. मित्रांनो, पेंच हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या सीमेवर आहे. समोरचा मुद्दा, मध्य प्रदेशात छिंदवाडा जिल्ह्यात उगम पावणारी पेंच नदी आहे व या नदीवर तोतला डोह धरण प्रकल्प आहे. समोरचा मुद्दा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला स्वातंत्र्यपूर्व काळात कृष्णगिरी राष्ट्रीय उद्यान नाव होते. मित्रांनो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे स्वातंत्र्यपूर्वी काय नाव होते असं प्रश्न आल्यास कृष्णागिरी राष्ट्रीय उद्यान असे नाव होते. तर एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये राष्ट्रीय उद्यानाचे नामांतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान झाले. मित्रांनो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे नाव कधी देण्यात आले तर साल एकोणावीसशे एक्क्याऐंशी. समोरचा मुद्दा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात कान्हेरी लेणी प्रेक्षणीय आहे. मित्रांनो, लेण्या व ठिकाणे याचाही आपण एक भाग बनवला आहे, तुम्ही महाराष्ट्र भूगोलचे भाग बघू शकता, त्यामध्ये तुम्हाला कोणती लेणी कोणत्या ठिकाणी व कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे बघायला मिळेल. समोरचा मुद्दा, नोव्हेंबर दोन हजार चार मध्ये चांदोली अभयारण्यास राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा दिला. मित्रांनो, चांदोली अभयारण्यास नोव्हेंबर दोन हजार चार मध्ये राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा दिला. त्यापूर्वी राष्ट्रीय उद्यानामध्ये हे अभयारण्य येत नव्हतं. समोरचा मुद्दा, पेंच राष्ट्रीय उद्यानाचे नाव दोन हजार दोन मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू नॅशनल पार्क करण्यात आले आहे. हा मुद्दा लक्षामध्ये ठेवा. पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर या ठिकाणी असलेलं याला दोन हजार दोन मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू नॅशनल पार्क असे नाव ठेवण्यात आले. त्यानंतर मालवण सागरी राष्ट्रीय उद्यान, अतिशय महत्त्वाचा मुद्दा व अतिशय लहान मुद्दाही देखील आपण त्याला म्हणू शकतो. मालवण सागरी राष्ट्रीय उद्याने, मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील पहिले सागरी उद्यान आहे तर देशातील तिसरे सागरी राष्ट्रीय उद्यान आहे. मित्रांनो, पहिलाच मुद्दा तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील पहिले सागरी उद्यान आहे. म्हणजे मित्रांनो, परीक्षेत महाराष्ट्रातील पहिले सागरी उद्यान कोणते असा प्रश्न आल्यास सिंधुदुर्ग हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. तर सिंधुदुर्ग हे देशातील कितवे राष्ट्रीय उद्यान आहे असा प्रश्न आल्यास तिसरे सागरी राष्ट्रीय उद्यान आहे हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा यामध्ये सर्जेकोट खाडीपासून ते मालवण बंदर, सिंधुदुर्ग किल्ला ते देवबागपर्यंतच्या जलक्षेत्राचा समावेश या मालवण सागरी राष्ट्रीय उद्यानमध्ये होतो. समोरचा मुद्दा, सागरी कासव, डॉल्फिन, शार्क, स्टारफिश इत्यादी विविध जलचर प्राणी तुम्हाला या मालवण सागरी राष्ट्रीय उद्यानात बघायला मिळेल. समोरचा मुद्दा, सागरी उद्यानात देशातील पहिले तामिळनाडू व दुसरे गुजरात हे आहे. मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, सागरी उद्यान जर बघायला गेलं तर देशातील पहिलं तामिळनाडू या ठिकाणी, दुसरं गुजरात या ठिकाणी व तिसरं महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग हे लक्षामध्ये ठेवा.
समोरचा मुद्दा महाराष्ट्रातील अभयारण्य ठिकाण व निर्मिती. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेत तुम्हाला यावरती प्रश्न नक्कीच बघायला मिळेल, कोणते अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे आणि जर अभयारण्याच्या जिल्ह्यामध्ये आपला फॉर्म असेल तर त्यांची निर्मिती आपल्याला नक्कीच विचारली जाते. त्यामुळे हा मुद्दा नीट लक्षामध्ये ठेवा. सर्वप्रथम बघूया भीमाशंकर अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात झाली आणि याच ठिकाणी भीमा नदीचाही उगम होतो. हे आपण नदी प्रणाली या भागामध्ये बघितलं आहे. तुम्ही बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन नद्या व नद्यांची उगम स्थाने, संगम स्थाने सर्व माहिती बघू शकतात. त्यानंतर मित्रांनो, मालढोक अभयारण्याची स्थापना एकोणावीसशे एकोणऐंशी साली सोलापूर व अहमदनगर या ठिकाणी करण्यात आली. राधानगरी अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे अठ्ठावन्न साली कोल्हापूरमधील राधानगरी या तालुक्यात करण्यात आली. यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे पंच्याऐंशी साली सांगलीमधील खेडगाव या तालुक्यात करण्यात आली. कोयना अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे पंच्याऐंशी साली सातारामधील पाटण या तालुक्यात करण्यात आली. त्यानंतर नांदूर मधमेश्वर अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे शहाऐंशी साली नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात करण्यात आली. यावल या अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे एकोणनव्वद साली जळगावमधील यावल या तालुक्यात करण्यात आली. त्यानंतर देऊळगाव रेहकुरी या अभयारण्याची स्थापना एकोणावीसशे ऐंशी मध्ये अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत या तालुक्यात करण्यात आली. हरिश्चंद्रगड कळसुबाई या अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे शहाऐंशी साली अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात करण्यात आली. त्यानंतर कर्नाळा अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे शहाऐंशी साली रायगड जिल्ह्यातील पनवेल या तालुक्यात करण्यात आली. त्यानंतर तानसा अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे सत्तर साली पालघर जिल्ह्यातील वाडा या तालुक्यात करण्यात आली व त्यानंतर गौताळा अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे सत्याऐंशी साली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात करण्यात आली. जायकवाडी अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे शहाऐंशी साली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात करण्यात आली. नरनाळा अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे सत्त्याण्णव साली अकोला जिल्ह्यातील अकोट या तालुक्यात करण्यात आली. मेळघाट अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे पंच्याऐंशी साली अमरावती जिल्ह्यातील धारणी या ठिकाणी करण्यात आली. टिपेश्वर अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे सत्त्याण्णव साली यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर या ठिकाणी करण्यात आली. बोर अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे सत्तर साली वर्धा जिल्ह्यातील सेलू या तालुक्यात करण्यात आली. त्यानंतर चपराळा अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे शहाऐंशी साली गडचिरोलीमधील चामोर्शी तालुक्यात करण्यात आली.
नागझिरा अभयारण्याची स्थापना एकोणावीसशे सत्तर साली गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव या तालुक्यात करण्यात आली. भामरागड अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे सत्त्याण्णव साली गडचिरोली या जिल्ह्यात करण्यात आली. अंधारी अभयारण्याची निर्मिती एकोणावीसशे पंच्याऐंशी साली चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात करण्यात आली. मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न भरतीला हमखास बघायला मिळतो. निर्मिती त्या जिल्ह्यात जर आपला फॉर्म असेल तर प्रश्न विचारण्याची शक्यता असते. तर नोट्स तयार करताना एकोणावीसशे पंच्याऐंशीला जेवढे अभयारण्याची निर्मिती झाली ते एकसोबत लिहून घ्या, पाठ करण्याला व अभ्यास करण्यासाठी सोपे जातील. या भागामध्ये समोरचा मुद्दा बघूया, महाराष्ट्रातील इतर काही महत्त्वाचे अभयारण्य. मित्रांनो यामध्ये सर्वप्रथम कर्नाळा जे की पक्षीसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य जे रायगड या ठिकाणी आहे. दोन नंबर तुंगारेश्वर हे अभयारण्य ठाणे या ठिकाणी आहे. फणसाड हे अभयारण्य रायगड या ठिकाणी आहे. मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, कर्नाळा जे पक्षासाठी प्रसिद्ध आहे ते रायगड व फणसाड हे देखील रायगड या जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पैनगंगा हे यवतमाळ व नांदेड या दोन जिल्ह्यांमध्ये, आनेर धरण अभयारण्य धुळे जिल्ह्यात, वान अभयारण्य अमरावती जिल्ह्यात, तर काटेपूर्णा हे अभयारण्य अकोला या जिल्ह्यात बघायला मिळतं. नायगाव जे मोरसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य हे आपल्याला बीडमध्ये बघायला मिळतं. तर मित्रांनो कारंजा सोहळ जे की काळवीटसाठी प्रसिद्ध आहे ते देखील आपल्याला अकोल्यामध्येच बघायला मिळतं. तर मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, काटेपूर्णा व कारंजा सोहळ हे दोन अभयारण्य अकोला या जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळतात. व त्यानंतर ज्ञानगंगा अभयारण्य हे बुलढाणामध्ये व मयुरेश्वर हे अभयारण्य सुपे म्हणजेच पुणे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया अभयारण्यावर महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते जे की अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्यासाठी आहे. महाराष्ट्रातील माळढोक अभयारण्य हे सर्वात मोठे अभयारण्य असून ते अहमदनगर व सोलापूर जिल्ह्यात विस्तारलेले आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, माळढोक अभयारण्य हे सर्वात मोठे अभयारण्य असून अहमदनगर व सोलापूर या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते. दुसरा मुद्दा, भीमाशंकर अभयारण्य हे राज्यप्राणी शेकरूसाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी हा शेकरू आहे. यासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणतं तर भीमाशंकर. व भीमाशंकर कशासाठी प्रसिद्ध आहे असा प्रश्न आल्यास राज्यप्राणी शेकरू यासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर बघूया आपण समोरचा मुद्दा, राधानगरी अभयारण्य हे गव्यासाठी प्रसिद्ध आहे. या अभयारण्याला युनेस्कोने दोन हजार बाराला जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले. अगोदर या अभयारण्याला दाजीपूर अभयारण्य असे म्हणत असे.
तर मित्रांनो, आपण आताच बघितलं युनेस्कोने दोन हजार बाराला चांदोली राष्ट्रीय उद्यानाला जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले होते. तर या ठिकाणी राधानगरी अभयारण्याला देखील युनेस्कोने दोन हजार बारालाच जागतिक वारसा यादीत समाविष्ट केलं. व मित्रांनो, राधानगरी अभयारण्याला पूर्वी दाजीपूर अभयारण्य असे म्हणत असे व आता त्याच अभयारण्याला राधानगरी अभयारण्य असे म्हटले जाते. हे लक्षामध्ये ठेवा. राधानगरी अभयारण्य हे गव्यासाठी प्रसिद्ध असून या अभयारण्याला पूर्वी दाजीपूर अभयारण्य असंही म्हणत असे. त्यानंतर मित्रांनो, सागरेश्वर अभयारण्य हे हरणांसाठी प्रसिद्ध आहे, हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर कोयना अभयारण्याला दोन हजार बारामध्येच युनेस्कोने जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले. तर मित्रांनो, पुन्हा दोन हजार बारा लक्षात ठेवा, दोन हजार बाराला युनेस्कोने कोयना अभयारण्य, राधानगरी अभयारण्य व चांदोली राष्ट्रीय उद्यानाला जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले आहे. समोरचा मुद्दा, नांदूर मधमेश्वर राज्यातील पान पक्षासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, नाशिकमध्ये असलेले नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य पान पक्षासाठी प्रसिद्ध आहे व महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ हे देखील नांदूर मधमेश्वरच आहे. हे मित्रांनो लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर नांदूर मधमेश्वर. व मित्रांनो, जर परीक्षेला प्रश्न आला महाराष्ट्रातील दुसरे रामसर स्थळ कोणते, तर लोणार हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर मित्रांनो, यावल अभयारण्य सातपुडा पर्वतरांगेत असून ते वन्य प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, डोंगररांगा हा भाग आपण पहिलेच बघितलेला आहे. कोणत्या डोंगररांगा कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी व कोणत्या सीमेवरती आहे याची माहिती आपण पहिलेच बघितली आहे. जर तुम्ही ते भाग बघितले नसेल तर व्हिडिओज एकदा नक्की बघून घ्या, तुम्हाला लक्षात येईल. यावल अभयारण्य सातपुडा पर्वतरांगेत असून ते वन्य प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. लक्षामध्ये ठेवा, यावल अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे, तर वन्य प्राण्यांसाठी. समोरचा मुद्दा, देऊळगाव रेहकुरी हे अभयारण्य काळवीट या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. आपण आताच बघितलं होतं, कारंजा हे देखील अभयारण्य काळवीट या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, देऊळगाव रेहकुरी हे अभयारण्य देखील काळवीट या प्राण्यासाठीच प्रसिद्ध आहे. समोरचा मुद्दा, हरिश्चंद्रगड हे अभयारण्य कळसुबाई या सर्वात उंच शिखराजवळ आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शिखरे हे आपण महाराष्ट्र भूगोलच्या पाठीमागच्या भागांमध्ये बघितलं आहे. कोणत्या शिखराची किती उंची व ते कोणत्या जिल्ह्यात आहे याची संपूर्ण माहिती आपण पाठीमागच्या भागांमध्ये बघितली आहे. तुम्ही बघितले नसेल तर पाठीमागचे भाग बघून घ्या, तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी लक्षात ठेवा, हरिश्चंद्रगड हे अभयारण्य कळसुबाई या सर्वात उंच शिखराजवळ आपल्याला बघायला मिळतं. समोरचा मुद्दा, कर्नाळा हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे. मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा आहे, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे कर्नाळा अभयारण्य हे असेल. त्यानंतर नरनाळा हे अभयारण्य गाविलगड टेकड्यावर आहे. येथे नरनाळा नावाचा किल्ला देखील आहे. मित्रांनो लक्षामध्ये ठेवा, नरनाळा हे अभयारण्य कोणत्या टेकड्यांवर आहे? तर मित्रांनो गाविलगड या टेकड्यांवर नरनाळा हे अभयारण्य असून याच ठिकाणी नरनाळा नावाचा एक किल्ला देखील आपल्याला बघायला मिळतो. समोरचा मुद्दा, टिपेश्वर अभयारण्य पैनगंगेच्या खोऱ्यात यवतमाळ जिल्ह्यात आहे. मित्रांनो यावरती भरतीला प्रश्न, टिपेश्वर अभयारण्य कोणत्या नदीच्या खोऱ्यात आहे? तर पैनगंगेच्या व कोणत्या जिल्ह्यात? तर यवतमाळ जिल्ह्यात या ठिकाणी आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे आहे. समोरचा मुद्दा, बोर या अभयारण्याला एक जुलै दोन हजार चौदा रोजी केंद्रीय वन व पर्यावरण मंत्रालयाने व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा दिला. मित्रांनो व्याघ्र प्रकल्प संबंधित यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. बोर या अभयारण्याला कोणत्या वर्षी व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा देण्यात आला? तर एक जुलै दोन हजार चौदा हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर समोर अंधारी अभयारण्य हे ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचा एक प्रमुख भाग आहे, हे लक्षामध्ये ठेवा मित्रांनो. समोरचा मुद्दा, मेळघाट अभयारण्यास ढाकणा कोलखाच अभयारण्य म्हणून देखील ओळखल्या जातं, हे तू दोन मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो या भागामध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील निसर्ग मानचिन्हे. मित्रांनो अतिशय सोपे व तेवढेच महत्त्वाचेही आपल्याला परीक्षेत दिसून येतात, कारण वारंवार याच्यावरती प्रश्न आपल्याला भरतीमध्ये बघायला मिळतो. मित्रांनो महाराष्ट्रातील निसर्ग मानचिन्हांचा विचार करता महाराष्ट्राचा राज्य प्राणी हा शेकरू आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी हा हरियाळ आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यवृक्ष हे आंब्याचे झाड आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल हे जारूळ आहे व महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मॉन हे आहे. मित्रांनो महाराष्ट्रातील हे निसर्ग मानचिन्हे तुम्हाला लक्षात ठेवायचे, वारंवार यावरती प्रश्न आपल्याला परीक्षेत बघायला मिळतो. या संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे मित्रांनो नोट्स करून ठेवा. राज्य प्राणी शेकरू ज्याला आपण म्हणतो ही खार फक्त आपल्याला भीमाशंकर याच अभयारण्यात बघायला मिळते. दुसरा मुद्दा, हरियाळ हे हिरव्या रंगाचे एक देखणे कबूतर आहे ज्याला आपण राज्य पक्षी म्हणून ओळखतो. त्यानंतर मित्रांनो राज्य फुलपाखरू घोषित करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. राज्य फुलपाखरू घोषित करणारं आपलं महाराष्ट्र हे भारत देशातील पहिलं राज्य आहे. म्हणजे या अगोदर कोणत्याही राज्याने स्वतःचे राज्य फुलपाखरू घोषित केलेले नाही. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्र भूगोल भाग नऊ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. त्यामध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला महाराष्ट्रातील संतांची समाधी ठिकाण व जिल्हे व महाराष्ट्रातील संतांची जन्मस्थान व जिल्हा. मित्रांनो महाराष्ट्र भूगोल भाग नऊ म्हणजे येणारा तो बघितल्यानंतर तुम्हाला संतांवरचा कोणताही प्रश्न परीक्षेत आल्यास तुम्हाला गुण मिळणारच याची जबाबदारी आमची, कारण महाराष्ट्र भूगोल भाग नऊ मध्ये संतांची समाधी ठिकाण, जिल्हा, जन्मस्थान व जिल्हा संपूर्ण संतांची माहिती एकाच भागामध्ये कव्हर केलेली आहे. तर तुम्ही महाराष्ट्र भूगोल भाग नऊ बघायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेज व टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन आपले पेज व चॅनल जॉईन करू शकता. मित्रांनो लक्षात ठेवा, भरतीची अपडेट व भरतीची संपूर्ण माहिती आपण वारंवार त्या ठिकाणी देत असतो व चालू घडामोडी तुम्हाला टेलिग्राम व इंस्टाग्राम पेजवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो जॉईन करायला विसरू नका व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला देखील विसरू नका. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा प्रवास भरतीचा.